हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात मंडळी? मस्त ना? नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. तर तुम्ही कालचा व्हिडिओ तर पाहिला असेलच, नसेल पाहिला तर नक्की पहा. तर इथं आजच्या व्हिडिओची सुरुवात मी डीमार्टपासून करते, कारण मला इथं जायचं होतं सामान आणण्यासाठी. थोडंफार घरातलं सामान संपलेलं होतं म्हणून मी आली होती इथं. तर बघू शकता किती गर्दी आहे आणि इथं buy one get one free अशा ऑफर्स असतात, बऱ्याच गोष्टींवरती असतात. तर इथं थोडंफार आम्ही सामान वगैरे घेतलं आणि इथं मठामध्ये आलो होतो. तर इथं मठामध्ये इथं लग्न होतं. आता इथं लग्न हे मारवाडी लोकांचं होतं, म्हणजे काय मराठी वगैरे नव्हतं. तर असं पहिल्यांदाच झालं होतं की आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये लग्न. तर थोडंसं मला वेगळंच वाटलं, कारण हे कसं इथं मंदिर आहे आपलं हे केंद्र. तर इथं लग्न होतं. तर बघू शकता इथं काय यांचं लग्न असं 5 मिनिटातच लग्न झालं. जसं आपल्या इकडच्या लग्नामध्ये पूर्ण दिवस जातो, लग्न जर 5चं असेल तर ते 7 वाजता लागतं, तसं इथं काय झालं नाही. एक 10 मिनटं पण नाही लागली लग्न व्हायला. तेवढा वेळ आम्ही तिथं थांबलो होतो, मी आणि माझी फ्रेंड, आम्ही दोघीजणी होतो. तर बघू शकता इथे बघा हार वगैरे घातला, तिथे फुलं वगैरे त्यांनी काय फुलं वगैरे टाकली होती. आपल्यात कसे तांदूळ टाकतात तसं इथं फुलं होती. तर माहीत नाही, हे थोडंसं मला वेगळं वाटलं, म्हटलं चला थोडंसं तुमच्याशी पण शेअर करावं. तर तुम्हाला कसं वाटतं हे लग्न पाहून? एक 5 मिनिट असंच लग्न होतं. आपल्याकडे कसे असे बाशिंग वगैरे बांधतात, मुंडावळ्या बांधतात, इथं बघा कशी यांची कशी मुंडावळी आहे, ती एका साईडला आहे, म्हणजे कानाजवळ आहे. तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसलंच असेल, नसेल दिसलं तर थोडंफार पुढे मागं करून तुम्ही पाहू शकता. त्यांनीसुद्धा डोक्याला बांधलेले आहेत मुंडावळ्या, पण ते त्याची जी काही डिझाईन आहे ती पूर्ण कानाजवळ आलेली आहे. तिथं पाहू शकता त्यांचं चालू आहे फोटो वगैरे काढण्यासाठी, कॅमेराज वगैरे होते. हे बघा, हे आपलं केंद्र आहे. तर दर्शन वगैरे घेतलं. रात्रीच्या जेवणामध्ये पण मी वेगळं असं जेवण बनवलेलं होतं. तर पुरी बनवली, छोले बनवले आणि इथं भात होता.
2 hours later.
भात मी आज तांब्यामध्ये बनवलेला होता. तुम्हाला कसं वाटलं हे बघून नक्की सांगा. आणि प्रांजलला शाळेमध्ये इथं gift मिळालेलं होतं.
A few moments later.
Colouring कॉम्पिटिशनमध्ये तिने पार्टिसिपेट केलं होतं. कलरिंग, ड्रॉइंग, हँडरायटिंग तिघांमध्ये पण तिला प्राईज मिळालेला आहे. म्हणजे तिघांमध्ये तिला सर्टिफिकेट मिळालं आणि हे गिफ्ट तिला एकामध्ये मिळालेलं आहे. आता हे कशामध्ये मिळाले ते काय मग त्याच्यावरती लिहिलेलं नव्हतं. तर बघू शकता लहान मुलांना गिफ्ट मिळालं की किती छान वाटतं. तर तिथं चालू होतं ते उघडायचं पॅकिंग. संध्याकाळीच हे सगळं प्रकार केला. आता त्याच्यामधून गिफ्ट काय निघते त्याची आपण वाट पाहूया. आता तुम्ही पाहू शकता खूप प्रयत्न केल्याच्यानंतर आता फायनली ते पॅकिंग जे होतं ते उघडलेलं आहे. तर याच्यामध्ये टेनिसचा बॉल आहे आणि बॅट आहे. तर हिचं हे सेकंड प्राईज आहे आणि हिला फार आवडलेलं आहे ते गिफ्ट. सकाळ झाली की ती खेळत बसते.
आणि शाळेतून आल्यावर पण तिला आवडतं हे खेळायला. छान आहे खेळण्यासाठी. लहान मुलांना सोबत कोणी नसेल खेळायला तर एकटं मस्त असं खेळू शकतात. तर छान गिफ्ट दिलेलं आहे तिला, मेडलसुद्धा मिळालेलं आहे अगोदर, तर ते सुद्धा तिने इथं फोटोमध्ये लावलेलं आहे. हे सर्टिफिकेट्स आहेत. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच सांगा. आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye.
धन्यवाद.